नमस्कार मित्रांनो, Tuljai Career Academy आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर M P S C परीक्षांच्या तारखा अखेर जाहीर झालेल्या आहेत आणि त्याच अनुषंगानं आज आपण या ठिकाणी महत्त्वपूर्ण विषयावरती डिस्कशन करणार आहोत. तर कोणकोणत्या परीक्षांच्या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत? तर राज्यसेवा पूर्वपरीक्षा आहे, संयुक्त पूर्वपरीक्षा, त्याचबरोबर अभियांत्रिकी सेवा पूर्वपरीक्षा या तीन परीक्षांच्या पूर्वपरीक्षांच्या तारखा या ठिकाणी आयोगानं डिक्लेअर केलेल्या आहेत आज. तर त्याचबरोबर आणखी एक परीक्षा बाकी होती एम पी एस सीची, ती म्हणजे M P S C A M V I Assistant Motor Vehicle Inspector Examination अर्थात आर टी ओ मेन्स. त्याबाबत मात्र कुठल्याही प्रकारची निश्चिती या नोटिफिकेशनमधून एम पी एस सीने दिलेली नाही. तर पाहूया तारखा कोणकोणत्या आहेत, त्याचबरोबर बाकीची महत्त्वपूर्ण अशी पद्धतीची चर्चा देखील आज आपण या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी ज्यांनी अजून तुळजाई करिअर अकॅडमीला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब नावाचं बटन दाबून तुळजाई करिअर अकॅडमी तुळजापूरला सबस्क्राईब करावं हे आपणा सर्वांना मी विनंती करतो. तर हे आहे दिनांक अकरा जानेवारी दोन हजार एकवीसचं एम पी एस सीचं प्रसिद्धीपत्रक जे पब्लिश केलेलं आहे. विषय परीक्षांच्या सुधारित दिनांकाबाबत. तर विषयावरूनच लक्षात घ्यायचं, परीक्षांच्या सुधारित दिनांकाबाबत म्हणजे इथं एम व्ही आयची एक्झामचा विषय येणार नाही, कारण सुधारित म्हणजे अगोदर ज्या परीक्षांची डेट घोषित केली होती अशा परीक्षांच्या डेट संदर्भातलं प्रसिद्धीपत्रक आहे. म्हणजे अगोदर पहा इथं काय संदर्भ आयोगाचे समक्रमांकाचे दिनांक सात सप्टेंबर दोन हजार वीस तसेच दहा व तेरा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजीचे प्रसिद्धीपत्रक हा संदर्भ आहे. तर थोडक्यात मी वाचून दाखवतो. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सन दोन हजार वीसमध्ये आयोजित स्पर्धा परीक्षांचे सुधारित दिनांक संदर्भीय दिनांक सात सप्टेंबर दोन हजार वीस रोजीच्या प्रसिद्धीपत्रकाद्वारे जाहीर करण्यात आले. त्यानुसार राज्यसेवा पूर्वपरीक्षा ही रविवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी घेण्याचे प्रस्तावित होते. तथापि सदर परीक्षा पुढे ढकलण्याबाबत शासनाकडून ऐनवेळी निर्णय घेण्यात आला व तसे आयोग आयोगास शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी पत्राद्वारे कळवण्यात आले. शासनाकडून घेण्यात आलेला निर्णय लक्षात घेऊन रविवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी नियोजित राज्यसेवा पूर्वपरीक्षा पुढे ढकलण्याबाबत दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजीच्या प्रसिद्धीपत्रकाद्वारे तसेच महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्वपरीक्षा दोन हजार वीस व महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार वीस या दोन पूर्वपरीक्षा पुढे ढकलण्याबाबत दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजीच्या प्रसिद्धीपत्रकाद्वारे आयोगाकडून घोषित करण्यात आले. आता हे वाचण्यामागचा उद्देश हा होता की आर टी ओच्या संदर्भात क्लॅरिफिकेशन येण्यासाठी मी वाचलं, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचे लगेच मेसेज आले की आर टी ओचं त्या ठिकाणी का टाकलेलं नाही. तर हे जे प्रसिद्धीपत्रक आहे ते सुधारित वेळापत्रकाबाबत आहे. म्हणजे सुधारित याचा अर्थ पहिलं ज्या परीक्षांचं डेट्स घोषित केल्या होत्या त्याच्यामध्ये सुधारित डेट घोषित करण्यासंदर्भातलं हे प्रसिद्धीपत्रक आहे. अर्थात ए एम व्ही आयची मेन्स परीक्षा अजून रिझल्टच प्रीचा डिक्लेअर नाही, त्यामुळे मेन्सची डेट अद्याप आलेलीच नाही, त्यामुळे सुधारित येण्याविषयी त्याचा प्रश्नच उरत नाही. की M P S C M V I मेन्सचं का आलं नाही तर त्याचं कारण हे आहे की आजचा जे प्रसिद्धीपत्रक आहे ते सुधारित दिनांकाबाबत आहे. म्हणजे अगोदर ज्या परीक्षांचं वेळापत्रक डिक्लेअर झालं होतं त्या दि-, दिनांकांमध्ये सुधारणा करून आज त्या ठिकाणी वेगवेगळ्या तारखा डिक्लेअर केलेल्या आहेत. तर M P S C M V आयबाबत तसं नाही, कारण प्रीचा रिझल्ट बाकी आहे, त्यामुळे मेन्सची तारीख अद्याप घोषित झालेलीच नव्हती. त्यामुळे त्या तारखेसंदर्भात न-, नवीन त्या ठिकाणी M P S C notification काढेल, त्याबाबत तुम्ही निश्चिंत राहायचं आहे. आता आपला मुख्य मुद्दा, सन दोन हजार वीसमधील आयोजित उपरोक्त तीन परीक्षा पुढे ढकलण्याबाबत आलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने सदर परीक्षा खालीलप्रमाणे त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या दिनांकास आयोजित करण्यात येत आहेत. तर अनुक्रमांक एक, जाहिरात क्रमांक एकोणीस दोन हजार एकोणीस, परीक्षा राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार वीस यापूर्वी करण्यात आलेला दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार वीस, सुधारित दिनांक आहे रविवार दिनांक चौदा मार्च दोन हजार एकवीस. आता दुसरं अनुक्रमांक आहे महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्वपरीक्षा, तर आताची सुधारित तारीख आहे शनिवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार एकवीस. आणि तिसरी म्हणजेच आपली महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्वपरीक्षा अर्थात P S I S T I A S O दोन हजार वीस ही होणार आहे रविवारी दिनांक अकरा एप्रिल दोन हजार एकवीस रोजी. तर आणखी एकदा सांगतो, राज्यसेवा पूर्वपरीक्षा होईल रविवार दिनांक चौदा मार्च दोन हजार एकवीस. त्याचबरोबर महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्वपरीक्षा होईल शनिवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार एकवीस आणि महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्वपरीक्षा त्या ठिकाणी होणार आहे रविवारी दिनांक अकरा एप्रिल दोन हजार एकवीस. तर तिसरा महत्त्वाचा मुद्दा, कोविड नाईन्टीन विषाणूच्या प्रादुर्भावाच्या स्थितीत संदर्भात शासनाकडून वेळोवेळी राबवण्यात येणाऱ्या उपाययोजना लक्षात घेऊन परीक्षेच्या आयोजनाच्या अनुषंगाने आयोगाकडून वेळोवेळी आढावा घेण्यात येईल. तसेच याबाबतची माहिती आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्याकरता आयोगाच्या संकेतस्थळाचे नियमित अवलोकन करणे विद्या-, विद्यार्थ्यांच्या हिताचे राहील. सहसचिव परीक्षा पूर्व महाराष्ट्र लोकसेवा आयोग. तर पहा, सगळ्यात महत्त्वाचा आजचा मुद्दा दुसराच होता, पण मी पहिला मुद्दा वाचून हा जो मुद्दा आहे त्याच्या वाचून दाखवण्यामागचं कारण की आपल्या चार परीक्षा पेंडिंग आहेत, त्याच्यामध्ये राज्यसेवा पूर्व, अभियांत्रिकी पूर्व, संयुक्त पूर्व आणि एम व्ही आय मेन्स. तर चौथ्या परीक्षेच्या संदर्भात विद्यार्थ्यांमध्ये आणखी संभ्रम निर्माण झाला की एम व्ही आयचं नोटिफिकेशन का आलं नाही. तर याचसाठी आलं नाही की ही सुधारित दिनांकावरचं प्रसिद्धीपत्रक आहे. सुधारित म्हणजे अगोदर परीक्षा ज्या डिक्लेअर झाल्या होत्या त्यांच्या संदर्भात सुधारित दिनांक काय आहे त्या संदर्भातलं हे नोटिफिकेशन आहे. तर एम व्ही आयचा अजून प्रीचाच रिझल्ट बाकी आहे, तर सुधारित दिनांक येण्याचा प्रश्नच येत नाही, आणखी त्याची डेटच आलेली नव्हती. आता सेपरेटली ज्यावेळी रिझल्ट लागेल त्यावेळी निश्चितच आयोग सेपरेटली नोटिफिकेशन काढेल आणि M P S C M V I केव्हा होईल त्याबाबतचं, अ, त्या ठिकाणी नोटिफिकेशन डिक्लेअर केलं जाईल. राहता राहिला प्रश्न की आता शक्यता एम व्ही आयची होण्याची कधी आहे, तर त्या सगळ्या गोष्टी आपण अभ्यास करून त्या ठिकाणी तुमच्यासमोर मांडूयात संवादाच्या माध्यमातून. अ, आणखी एक आज व्हिडिओ घ्यायचा आहे की ई डब्ल्यू एस आणि ओपन ज्यांनी सिलेक्ट नसेल केलं त्यांच्यासाठी आज, अ, मी आपल्या संवादाच्या माध्यमातून आपल्यासमोर येणार आहे. एम व्ही आयसाठी खास आणि बाकीच्या देखील परीक्षांसाठी उपयोगी असेलच. अ, म्हणजे सिलेक्शन हे काय एम व्ही आयसाठी नाही, ई डब्ल्यू एस निवडा की ओपन निवडा ह्या सर्व एम पी एस सी परीक्षांसाठी आहे, चारही परीक्षांसाठी. त्यामुळे आज आपण रात्री व्हिडिओ त्या, त्या ठिकाणी घेणार आहोत.
आणि आता एक सांगण्याचं मला एक गोष्ट सांगायची आहे प्रकर्षानं आपणा सर्वांना, जितना बडा संघर्ष उतनी ही शानदार जीत हे सर्वांना परिचित असलेलं, सगळ्यांच्या आवडतीचं आणि माझ्याही आवडतीचं हे सगळ्यात भारी मोटिवेशनल सेंटेन्स आहे. याचा अर्थ एम पी एस सीला तंतोतंत लागू पडतं. इतका मोठा संघर्ष असता काय एम पी एस सी इतिहासामध्ये पाहायला गेलं तर एक वर्ष अविरतपणे अभ्यास करण्याची वेळ एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांमध्ये ऑफिशियली आलेली आहे. म्हणजे तुम्ही एक वर्ष तयारी अगोदर केली असेल, पण ऑफिशियली पाहायला गेलं तर नोटिफिकेशन निघाल्यापासून ते एक वर्षाचा काळ उल उलटला आहे, तेव्हा कुठं आता परीक्षा होत आहे. त्यामुळे इतका मोठा संघर्ष तुम्ही केलेला आहे, पण हा संघर्ष इथे संपलेला नाही. या संघर्षाला बूस्टअप करायचा आहे, आणखी तो संघर्ष तीव्रतेने वाढवायचा आहे आणि तयारी डबल करायची आहे, तयारी वाढवायची आहे. आता खूप मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन उफाळून येईल, त्यामुळे आपण आपलं बेस्ट द्यायचं आहे. कारण घोड्यांच्या शर्यतीमध्ये उत्तम पळणाऱ्या घोड्याला डिमांड नसतं, तर सर्वोत्तम पळणाऱ्या घोड्याला डिमांड असते, हे लक्षात घ्यायचं आहे. तसं एम पी एस सीमध्ये उत्तम कामगिरी कामाची नाही, तर सर्वोत्तम कामगिरी करायची आहे, ही गोष्ट लक्षात घ्यावी. तर तयारीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येऊया. तर thank you, video पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता इथे या क्षणी जोमाने तयारी चालू करा. कधी चालू करावी तर आत्ता या क्षणी चालू करा. आणि ऑल the best तुम्हा सगळ्यांना परीक्षेसाठी. आणखी एकदा विनंती करतो की ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या माध्यमातून काही मिस्टेक्स असतील तर तुमचा मित्र म्हणून मोठ्या प्रमाणात मला माफ करण्याचा प्रयत्न करा. आणि येत्या काळामध्ये काही अपडेट्स वगैरे असतील तर मी कमेंट बॉक्समध्ये करेक्शन टाकतच जाईन आणि बाकीचे व्हिडिओ आपण येत्या काळामध्ये घेऊन येऊया. ओके ओके मी आपली रजा घेतो. धन्यवाद.